अवधूत चिंतन श्री gurudev datta, श्री नरसिंह सरस्वती महाराज की जय. आज म्हणजेच गुरुप्रतिपदा, गुरुवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीस. आज आज रोजी माघ वद्य pratipada म्हणजेच गुरुप्रतिपदा आहे. याच दिवशी इसवी सन चौदाशे अठ्ठावन्न साली श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने अवतार समाप्ती करताना गाणगापूर सोडले व श्रीशैल्य मल्लिकार्जुन क्षेत्रात कर्दळीवनात अवतार गुप्त ठेवला व तीनशे वर्षांनी पौष शुद्ध तृतीया इसवी सन सतराशे अठ्ठावन्नमध्ये स्वामी समर्थ अवतार प्रकट केला. गुरुप्रतिपदेला गाणगापूर सोडताना भक्तांनी श्री गुरु महाराजांना महाराजांना सोबत बेसनाचे लाडू दिले. महाराज तर गाणगापूर मठातच गुप्त राहणार होते, पण भक्तांचा भाव पाहून त्यांनी प्रेमाचे लाडू बरोबर घेतले. गाणगापूर येथे येण्यापूर्वी महाराजांनी परळी वैजनाथ येथून काशीपासून सोबत असलेला भक्त, शिष्य, संन्यासी गणांचा चमू भारतवर्षातील सर्व तीर्थयात्रा करायला धाडला व मी बहुधान्य नाम संवत्सरात श्री शैल्य येथे अवतार समाप्ती निमित्ताने येईल, तेथे तुम्ही सर्वांनी यावे असे आदेशित केले. त्यानुसार ही शिष्य मंडळी श्री शैल्य येथे येऊन महाराजांच्या प्रतीक्षेत होती. परळी वैजनाथ ते गाणगापूर हे अवतार कार्य जवळपास सदोतीस वर्षाचं होतं. इतक्या मोठ्या प्रतीक्षेनंतर श्री गुरूंची व आद्य शिष्यांची त्यांना भेट झाली. महाराजांसोबत गाणगापूर सोडताना साखरे सायंदेव दोघं नदी कवीश्वर व सिद्ध होते. कुरवपूरचा पूर्वाश्रमीचा भक्त रविदास म्हणजेच बिदरच्या बादशहाला महाराजांनी परस्पर श्री शैल्य येथे यायला सांगितले होते. येथेच महाराजांनी बादशहाला व साखरे सायंदेवांना श्री शैल्य येथून कुरवपूर येथे जाऊन मंदिर निर्माण करण्यासाठी आदेशित केले होते. आज जे कुरवपूर मंदिर व ओवरी आपण पाहतो ती या दोघांनीच बांधून घेतलेली आहे. तर सतरा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी म्हणजे आज तुम्हाला गुरुप्रतिपदेच्या दिवशी अवतार परंपरा म्हणून आपल्या देवघरात महाराजांना बेसन लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य तुम्हाला एका छोट्या डब्यात बंद ठेवून अहोरात्र म्हणजे पूर्ण रात्र देवघरात देवासमोर ठेवायचा आहे. दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांची पूजाविधी करायची आहे, त्यांना संकल्प करायचा आहे, त्यांना तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहे आणि त्यानंतर तो डबा तिथेच ठेवून सकाळी दुसऱ्या दिवशी तो डबा उघडायचा आहे आणि त्यानंतर तो प्रसाद तुम्हाला सर्वांना घरातल्या व्यक्तींनी तो ग्रहण करायचा आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही हा गुरुप्रतिपदा जो सण आहे तो साजरा करू शकता. याचबरोबर अजून काही सेवासुद्धा आहे ज्या तुम्ही करू शकता, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. त्याचबरोबर पूर्ण दिवस कसा साजरा करायचा, त्याचबरोबर आपण कुठल्या गोष्टी करायच्या, काय पूजाविधी करायची आणि त्याचबरोबर देवाला काय नैवेद्य दाखवायचा, या गोष्टीची सुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आज गुरुप्रतिपदा ही सर्वांनीच साजरी करा. गुरुवार हा दिवस खूप महत्त्वाचा दिवस असतो, त्यामुळे आपल्या सर्व दत्त दत्तभक्तांसाठी हा विशेष महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे नक्कीच आजच्या दिवशी होईल तेवढे अन्नदान करा, कारण दत्तगुरूंना अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ वाट वाटत होते. त्याचमुळे आजचा व्हिडिओ मी इथंच पूर्ण करते आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला मी याच्याबद्दल अजून सेवा आणि त्याचबरोबर तुम्हाला पुढचे काय गोष्टी करायच्या आहे आजच्या दिवशी हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.